नमस्कार मंडळी, मी Kaunteya देशपांडे. कुसुमाग्रजांच्या Ahi-Nakul या कवितेने मराठी कवितेच्या सगळ्याच प्रेमिकांना, अभ्यासकांना नेहमीच भुरळ पाडलेली आहे. शोषक आणि शोषित हे मूळ रूपक ध्यानात घेऊन ही कविता लिहिलेली गेलेली आहे. तसाच चांगल्याचा वाईटावरचा विजय, सत्याचा असत्यावरचा विजय अशा अर्थाने या कवितेकडे नेहमी बघितलं जातं, ते बरोबरही आहे. पण या कवितेमध्ये एकंदर योजलेली रूपकं, तिचा वेग, तिचा आवेग आणि तिचा आवेश बघत असताना बघा, आपल्याला शिवकाळातल्या एका अत्यंत देदीप्यमान आणि अत्यंत प्रेरणादायी अशा एका पराक्रमाची आठवण येते का? कवितेचं नाव आहे Ahi-Nakul. ओतीत विखारी वातावरणी आग, हा वळसे घालीत आला मंथर नाग. मधुनीच उभारी फणा करी फुत्कार, ये ज्वालामुखीला काय अचानक जाग. कधी लवचिक पाते खडगाचे थरथरते, कधी वज्र धरेवर गगनातुनी कडकडते, कधी गर्भ रेशमी पोतमध्ये जरतार, प्रमदेचे मादक वस्त्र जणू सळसळते. मार्गावर ह्याच्या लवत तृणांची पाती, पर्णावर सुमने मोडून माना पडती, थरथरती कुसुमे हादरती नववेली, जग गुलाम सारे या सम्राटा पुढती. चालला पुढे तो काय ऐट आनंद, चालला पुढे तो काय ऐट आनंद, अग्नीचा ओहळ ओघळतो जणू मंद, टाकली यमाने कट्यारवा कनकाची, चालली बळींचा वेध घेतही धुंद. वा तांडव करता सोम प्राशुनी काली, रक्तात नाहली शिरमुंडावळ भाली, थय थया नाचता नरड्यांवर प्रेतांच्या, हे कंकण भूवर पडले निखळून खाली. चालला पुढे तो लचकत मुरडत मान, अवतरे मूर्तिमन मल्हारातील तान, चांचल्य विजेचे दर्याचे गांभीर्य, चालला मृत्यूचा मान करीच महान. हा थांब, हा थांब कुणाची जाळीमधीचा हुल, अंगार कणापरी नयन कुणाचे लाल, आरक्त ओठ ते ध्वजा जणू रक्ताच्या, रे नकुल आला आला देख नकुल. थबकलाच जागी सर्प घालुनी वळसा, थबकलाच जागी सर्प घालुनी वळसा, रिपू समोर येता सोडणी अन आडोसा, भूमीस मारुनी मागे तीव्र तडाखा, घे फणा उभारून मरणाचा कानोसा. पडलीच उडी की तडितेचा आघात, पडलीच उडी की तडितेचा आघात, अंगार कणापरी कण्यात घुसले दात, विळख्यावर विळखे कसून चढवी सर्प, फुंफाट करी अन पिशा परी त्वेषात. रण काय भयानक, रण काय भयानक लोळे आग जळात, आदळती वळती आवळती क्रोधात, जणू जिंकायासी गगनाचे स्वामित्व, आषाढ घनाशी झुंजे वादळवात.
क्षणी धुळीत गेली वाहत ती विषधार, क्षणी धुळीत गेली वाहत ती विषधार, शतखंडित झाले ते गर्वोन्नत ऊर, विच्छिन्न तनूतून उपसून काढून दात, तो नकुल गेला निघुनी वनातून दूर. संग्राम सरे रक्ताचे ओघळ जाती, संग्राम सरे रक्ताचे ओघळ जाती, आनंदे न्हाती त्यात तृणांची पाती, पिंजून कापसा परी पडे तो नाग, ते खंड गिळाया कीटक जमले भोवती.